मुरबाड तालुक्यातील स्पार्क मिंडा कंपनीतील कामगारांच्या प्रश्नावरून एकूणच वातावरण तापण्याची चिन्ह दिसत आहेत. भूमिपुत्र कामगारांवर अन्याय होत असल्याचा आरोप करत त्यांना तात्काळ कामावर परत घेण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा म्हसा यात्रेच्या पार्श्वभूमीवर हायवे जॅम करण्याचा इशारा भरत दळवी यांनी दिला आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे मुरबाडमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली असून प्रशासनाची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मुरबाड तालुक्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये कामगारांच्यावर अन्याय होताना दिसतो आहे. टेक्नोग्राफ कंपनीच्या समोरसुद्धा गेले महिनाभर कामगारांचा संप सुरू आहे. कामगारांना न्याय मिळत नाही आणि कालच मला एक फोन आला आणि बातमी समजली का स्पार्क मिंडा कंपनीच्या तब्बल 200 कामगारांना कामावरून काढून टाकलेलं आहे. खरं तर ही मुरबाड तालुक्याला फार मोठी चपराक आहे. जमीन आमची, जागा आमची, कंपनी आमच्या मातीवर, भूमी आमची, आम्ही भूमिपुत्र आहोत आणि मग मुरबाड तालुक्यातल्या भूमिपुत्र कामगारांच्यावर अन्याय का? कंपनी प्रशासनानं 200 कामगारांना काढून टाकलेलं आहे. त्याबाबतची माहिती काल मला मिळाली आणि म्हणून या संदर्भामध्ये मी प्रशासनाला आणि कंपनी प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण कामगारांच्यावर अन्याय करू नका, कारण हे कामगार मुरबाड तालुक्यातले आहेत, या मातीतले भूमिपुत्र आहेत आणि त्यामुळे जर आपण त्यांच्यावर अन्याय केला तर नक्कीच ही मुरबाड तालुक्याला फार मोठी चपराक असेल, शोकांतिका असेल. जर कामगारांना न्याय मिळाला नाही तर मी स्वतः कल्याण मुरबाडचा जो नॅशनल हायवे आहे, मला वाटते उद्या 2 दिवसात म्हसा यात्रा सुरू होते आहे. म्हसा यात्रेच्याच पार्श्वभूमीवर सगळ्या कामगारांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत.